प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आमदार केलं तुला, नामदार केलं तुला, माणसात बसूनी माणूस केलं तुला, तरी तू साल्या बेईमान झाला माझ्या बाबासाहेबांना. सध्या हे गाणं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रेंड होऊ लागलेलं आहे. गेल्या 2 दिवसात या गाण्याची धूम सोशल मीडियावरच्या इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, या प्रत्येक ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतंय, बघायला मिळतंय. याला कारण रामदास आठवले आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीमधील वाद. मित्रांनो, पीपल्स एज्युकेशन सोसायटी जी तुमच्या आमच्या बापाच्या बापानं, या भारताच्या बापानं, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, विश्वरत्न, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या रक्ताचे पाणी करून निर्माण केलेली शैक्षणिक संस्था. या देशातली करोडो लेकरं ही शिकली पाहिजे, जगली पाहिजे, यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पोटच्या चार चार लेकरांची आहुती दिली. चार चार लेकरांना कुर्बान केलं तुमच्या आमच्यासाठी, या देशातल्या करोडो लेकरांसाठी. आणि रक्ताचे पाणी करून त्या लेकरांसाठी पीपल्स एज्युकेशन सोसायटी 8 जुलै 1945 रोजी निर्माण करून औरंगाबाद, मुंबई अशा अनेक ठिकाणी बाबासाहेबांनी कॉलेज निर्माण केली. मुलं शिकली पाहिजे, उच्च पदावर गेली पाहिजे, सत्तास्थान त्यांनी मिळवलं पाहिजे, काबीज केलं पाहिजे, या हेतून सशक्त व्हावी आपली मुलं, पिढी, या हेतून बाबासाहेबांनी ती कॉलेज निर्माण केली. त्याच कॉलेजमध्ये रामदास आठवलेंसारखा व्यक्तीसुद्धा वडाळ्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयामध्ये शिकले. दुर्दैवानं त्याच रामदास आठवलेंमुळे आज पुन्हा एकदा पीपल्स एज्युकेशन सोसायटी चर्चेत आलेली आहे. त्याला कारण दुर्दैवी असं कारण आहे. ज्या बाबासाहेबांनी आपल्या रक्ताचं पाणी करून ज्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीची निर्मिती केली, त्या पीपल्स एज्युकेशनच्या मुख्य कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं केबिन आहे. त्या केबिनच्या दरवाजावर जी नेमप्लेट आहे, जी मूळ नेमप्लेट आहे ती बदलून तिथे रामदास आठवलेंच्या अतिउत्साही कार्यकर्त्यांनी रामदास आठवलेंच्या नावाची नेमप्लेट लावल्याचा जाहीर आरोप बाबासाहेबांचे नातू आणि रिपब्लिकन सेनेचे प्रमुख सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी केला आणि वादाला तोंड फुटलं. अर्थात आंबेडकरी कार्यकर्त्यांमध्ये हा प्रचंड संताप निर्माण झाला आणि त्यांनी ती रामदास आठवलेंच्या कार्यकर्त्यांनी लावलेली नेमप्लेट बदलून तिथे मूळ जी नेमप्लेट होती, नामफलक होता, तो लावला. मित्रांनो, रामदास आठवलेंची राजकीय धोरणं काय असं आम्हाला काही घेणं देणं नाही. मित्रांनो, एक पॅन्थर म्हणून रामदास आठवलेंबद्दल आमच्या मनामध्ये कालपर्यंत आदर होता, परंतु ज्या वेळेला त्यांनी भारतीय जनता पक्षाची, ज्याला तुम्ही गुलामी म्हणा, ज्याला शरणागती म्हणा, पत्करल्याच्या नंतर मात्र रामदास आठवलेंबद्दल असणारा हा आदर आमच्या मनात बिलकुल राहिलेला नाही. राजकीय आदर आमच्या मनात राहिलेला नाही. भले रामदास आठवलेंच्या आता काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आठवले भाजपाबरोबर आहे, भाजपा सत्तेमध्ये आहे आणि आठवले सत्तेमध्ये असल्या कारणानं आमची कामं होतात, आठवलेंच्या नावामुळं आमची कामं होतात. मी त्या कार्यकर्त्यांना अगोदर सांगू इच्छितो की मित्रांनो, आठवलेंच्या नावामुळं तुमची कामं होत नाही, ज्या आठवलेंच्या नावामुळं तुमची कामं होतात असा तुमचा दावा आहे, ते रामदास आठवले सुद्धा बाबासाहेबांच्या नावानं मोठे झालेले आहे. बाबासाहेबांच्या नावापेक्षा या जगात कोणतंही नाव मोठं नाही. आणि जिथं साक्षात रामदास आठवले बाबासाहेबांच्या नावानं मोठे झालेत का, बाबासाहेबांच्या नावा जीवावरती मोठे झाले, तिथं तुम्ही आठवलेंच्या जीवावर काय मोठे होणार आहात? असो, कार्यकर्त्यांची देखील त्यांना स्वतंत्र बाबासाहेबांच्या संविधानानं दिलेलं आहे, कोणी कुठं जावं कोणी कुठं राहावं, परंतु आंबेडकरी भावभावनांना कुठंही तडा जाता कामा नये याची काळजी मात्र या सगळ्यांनी घ्यावी. काल जो प्रकार घडला, जर तो रामदास आठवलेंच्या इशाऱ्यावरून झाला असेल तर मात्र ते गंभीर आहे. आणि जर रामदास आठवलेंना याबद्दल कल्पना नसेल तर आठवलेंनी मात्र ते जे कोणी कार्यकर्ते त्यांचे आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी आणि आंबेडकर जनतेला सांगावं, मी आंबेडकरी विचारधारेबरोबरच आहे, भले मी भारतीय जनता सत्तेसाठी भारतीय जनता पक्षाबरोबर गेलो असेल, परंतु एक आंबेडकरवादी म्हणून मी बाबासाहेबांच्या मानसन्मानांना कुठेही तडा जाणार नाही याची काळजी घेणारा एक आंबेडकरवादी कार्यकर्ता आहे, हे त्यांनी त्यांच्या कृतीमधून दाखवून द्यावं. अन्यथा रामदास आठवले हे त्या कार्यकर्त्यांबरोबर तेवढेच दोषी मानल्या जातील आणि निश्चितच आंबेडकर समाजात त्यांच्याबद्दल असणारा राग हा व्यापक प्रमाणात व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.